Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. Sound हा लेसन तुमच्यासाठी घेऊन आले आहे. साऊंडचा शेवटचा खूप इम्पॉर्टंट टॉपिक राहिलेला आहे, तो टॉपिक आज आपण घेणार आहोत, that is sound generation by loudspeaker. तुम्ही लाऊडस्पीकर सगळ्यांनी बघितले आहे, डीजेवरती सगळ्यांनी डान्स केलेला आहे. हं, हे जे डीजे आहे, डीजेवरती डान्स करायला सगळ्यांना खूप मजा वाटते, खूप आपल्याला एनर्जेटिक फील होत असतं. सो याची इंटरनल अरेंजमेंट कशी आहे, याचा क्रॉस सेक्शनल एरिया, याची डायग्राम तुम्हाला इथे समोर दिसते आहे. मग त्याचा क्रॉस सेक्शनल व्ह्यू इथे तुम्हाला दाखवलेला आहे. मग आता ह्या डायग्राममध्ये तुम्हाला काय दिसतंय? A coil is wound around it. If a current flows through this coil, it also generates the magnetic field. त्याच्यामध्ये तुम्हाला एक कॉईल दिसते आहे. हं, एक आहे तुमचा काय आहे, परमनंट मॅग्नेट आहे. त्या मॅग्नेटभोवती काय केलेली आहे, अशा पद्धतीने कॉईल अशी गुंडाळलेली आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही स्विच ऑन करणार आहात, करंट सप्लाय त्या स्पीकरला देणार आहात, मग त्यावेळेस काय होणार आहे, त्याच्यामध्ये मॅग्नॅटिक फील्ड तयार होणार आहे. आणि मॅग्नॅटिक फील्ड तयार तयार झाल्यामुळे तो जो स्पीकरचा जो आउटर सरफेस आहे, जो बघा डायफ्रॅम म्हणतो आपण त्याला, की जो खूप असा पातळ वगैरे पडद्यासारखा असतो, तो काय होणार आहे, त्या फ्री मॅग्नॅटिक फील्ड तयार झाल्यामुळे. कधी मॅग्नॅटिक फील्ड तयार होणार आहे, ज्यावेळेस आपण करंट इलेक्ट्रिसिटी त्याच्यामधून पास करणार आहोत. आणि मॅग्नॅटिक फील्ड कसं तयार होतं हे ऑलरेडी तुम्ही सेवन स्टँडर्डला, सिक्स स्टँडर्डला शिकलेले आहात की त्या भोवती इलेक्ट्रिक बेलचं काम बघितलेलं आहे, किंवा हे मॅग्नेटिक फील्ड त्या कॉईलमध्ये इलेक्ट्रिसिटी गेल्यानंतर काय होत असतं, तो जे मॅग्नेट आहे तो त्याच्याकडे अट्रॅक्ट होत असतो आणि मॅग्नेटिक फील्ड तयार झाल्यानंतर काय होत असतो, तो डायफ्रॅगम मागे पुढे मागे पुढे असा जात असतो आणि त्याचं व्हायब्रेशन्स आपल्याला जाणवतं आणि तिथे काय होत असतो, Sound हा प्रोड्यूस होत असतो. हं, अशा पद्धतीने हे जे लाऊडस्पीकर आहे ते लाऊडस्पीकर अशा पद्धतीने काय होत असतं, काम करत असतं. हं, हे प्रिन्सिपल, हे बेसिक प्रिन्सिपल आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. सो तुम्ही डायग्राम बघू शकता. डायग्राममध्ये काय काय दाखवलेलं आहे, परमनंट एक मॅग्नेट दाखवलेला आहे, त्यानंतर कॉईल, त्याच्याभोवती त्या मॅग्नेटभोवती अशी कॉईल गुंडाळलेली आहे, त्यानंतर स्क्रीन आहे तुमच्यासमोर आणि फ्रॉम आणि मायक्रोफोन आहे. या सगळ्यांवरून तुम्हाला ही डायग्राम जी आहे ती डायग्रामसुद्धा एक्झामसाठी खूप इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळे ही तुमच्या नोटबुकमध्ये डायग्रामसुद्धा काढायची आहे. आता काय होत असतं बघा, if two magnets are brought near each other, they so shows the specific movement depending on their position. आता सगळ्यांना मॅग्नेटिझमचा रूल माहिती आहे की नॉर्थ नॉर्थ जर जवळ आणले तर ते रिपेल करणारे, साऊथ साऊथ जर जवळ आणले तर ते रिपेल करणारे. तेच तुम्ही नॉर्थ साऊथ जवळ आणा तर ते एकमेकांना अट चिटकून बसतील, अट्रॅक्ट होतील. साऊ साऊथ किंवा नॉर्थ जवळ आणा ते एकमेकांना चिटकून, म्हणजे त्यांच्या पोझिशनवरून ते काय करत असतं, आपल्याला स्पेसिफिक मुवमेंट हे दाखवत असतात. इन the same way, आणि त्याच पद्धतीने काय होत असतं, there are depending on the magnetic field Created due to the coil हां where the electricity get pass and it moves back and forth. मग तो जो स्पीकर असतो, ज्यावेळेस आपण त्याच्यामध्ये इलेक्ट्रिसिटी पास करत असतो, मग त्या कॉईलमध्ये मॅग्नेटिझम निर्माण झाल्यामुळे तो जो स्पीकरचा जो डायफ्रॅगम असतो तो back and forth back and forth काय होत असतो, मूव्ह होत असतो. मग त्यावेळेस the frequency and the amplitude move and the movement is depending on the current flowing on it. म्हणजे त्याच्यामधून बघा, तुम्ही डी जेचं Sound किंवा तुम्ही कधी याच्यावरती डान्स केला असेल तर त्याच्या वेळेस ते त्याचे बीट्स असतात ते कंटिन्यू, कधी खूप हाय बीट्स असतात, कधी लो बीट्स असतात. मग त्याची ॲम्प्लिट्यूड आणि फ्रिक्वेन्सी आहे ती कंटिन्यू चेंजेस होत असते. म्हणजे त्याच्यामध्ये करंट सप्लाय आपण किती पद्धतीने, कशा पद्धतीने ते लोक जे आहेत ते पास करतात, त्याच्यावरती त्याची जी ते व्हायब्रेशन्स किंवा त्याचं जे बॅक अँड फोर्थ मुवमेंट आहे त्या डायफ्रॅगचं ते डिपेंड असतं. So student, as the coil moves, the conical screen, तुम्हाला डायग्रॅममध्ये पण दिसते, the conical screen जी आहे, जी कोन आकाराची आहे, that also the conical screen in the loudspeaker also move back and forth due to the electricity supply in that coil. त्या कॉईल मध्ये काय झालेलं आहे, मॅग्नेटिक फील्ड तयार झालं आहे, त्याच्यामुळे ती जी कोनिकल स्क्रीन आहे ती पण काय होणार आहे तुमची बॅक अँड फोर्थ अशा पद्धतीने होणार आहे. So due to back and forth motion of the prongs of the, आता हे सगळं आपण ऑलरेडी अगोदर पण शिकलेलो आहोत प्रॉंगचा एक्सपेरिमेंट, की जो ट्युनिंग फॉर्क आहे, ट्युनिंग फॉर्क म्हणजे पहिल्या व्हिडिओमध्येच तुम्हाला सांगितलं की ट्युनिंग फॉर्क आहे तो आपण एखाद्या रबरी पृष्ठभागावर आदळल्यानंतर काय होत असतं, वेव्स, Sound वेव्ज तयार होत असतात आणि ह्या Sound वेव्ज कशा पास होतात हे तुम्हाला मी सांगितलं आहे ऑलरेडी. जिथे काय होत असतं, हाय प्रेशर एरिया क्रिएट असतो तिथे काय असतं तुमचं कॉम्प्रेशन असतं आणि जिथे लो प्रेशर एरिया असतो तिथे काय असतं तुमचं रेअरफॅक्शन असतं. अशी ती एक सो लॉंगिट्युडनल वेव्हच्या फॉर्ममध्ये काय होत असतं, तुमचा हा जो Sound आहे तो काय होत असतो, मूव्ह होत असतो. Same way the back and forth motion of the loudspeaker screen, sound waves are produced in this loudspeaker. लाऊडस्पीकरमध्ये पण सेम होत असतं, तुमची जी high pressure, low pressure, high pressure, low pressure म्हणजे compression, rarefaction, compression, rarefaction अशा पद्धतीने हा जो Sound वेव्ज आहेत ते काय होत असतात, पुढे पास होत असतात. And the vibration of the loudspeaker screen, just by touching it we can feel that. बघा तुम्ही डीजेचा Sound आपल्या छातीमध्ये असे धडधड व्हायला लागत असते, अगदी तुमच्या ज्या काचा आहेत, कशाच्या विंडोजच्या काचा आहेत त्यासुद्धा व्हायब्रेट व्हायला लागतात. असं खूप व्हायब्रेशन आपल्याला जाणवत असतं खूप हाय डीजेचा Sound असेल तर. मग ते व्हायब्रेशन तुमच्या घरात जर स्पीकर असेल तुम्ही त्याला टच करा बरं, तरी तुम्हाला ते व्हायब्रेशन जाणवतील. किंवा साधासुद्धा तुमचा जो मोबाईल आहे त्या मोबाईलमध्ये पण काय असतं, छोटासा स्पीकर असतो, तो मोबाईल जर तुम्ही व्हायब्रेटवरती ठेवला तर तो असा मूव्ह करत असतो, ते व्हायब्रेशन तुम्हाला लगेचच काय होत असतात, जाणवत असतात. मग आपल्याला ह्या स्पीकरचे व्हायब्रेशनसुद्धा by touching you can feel that vibration when which is producing sound. अशा पद्धतीने हा Sound प्रोड्यूस होत असतो. Very loud sound can be very harmful to our self. लाऊडस्पीकरचाच खूप जास्त जो आवाज आहे तो आपल्यासाठी हार्मफुल आहे, सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे नॉईज पोल्युशन होत असतो आणि हाय इंटेन्सिटीचा जो Sound आहे, तुम्ही ऑलरेडी सेवन स्टँडर्डमध्ये शिकला आहात की हंड्रेड डेसिबलवरचा जो Sound आहे तो आपल्यासाठी खूप हार्मफुल आहे. तो Sound जर आपल्या कानांच्या पडद्यावरती जाऊन आदळला किंवा कंटिन्यू आपण त्या हाय Sound एरियामध्ये वगैरे तिथे राहिलो तर काय होणार आहे, तो Sound हंड्रेड डेसिबलपर्यंतचा आपल्याला हार्मफुल असतो. तुमच्या कानाच्या पडद्यांवरती परिणाम होतो, कंटिन्यू तो Sound तुमच्या पडद्यांवरती पडला, कोणाकोणाचे कानाचे पडदे फाटतात, बहिरेपणा येतो, कायमचा बहिरेपणासुद्धा येत असतो, कानातून रक्त येत असतं. अशा अनेक समस्यांना आपल्याला तोंड जावं ला द्यावं लागत असतं ज्यावेळेस आपण कंटिन्युअस हाय Sound लेवल जो एरिया आहे किंवा जिथे कंटिन्यू खूप जास्त आवाज आहे, रश आहे, अशा ठिकाणी राहिल्यानंतर हे साऊंडचे डिफनेस, डोकं दुखतं, बरेच साऱ्या अशा आरोग्याच्या समस्या ह्या आपल्यासमोर निर्माण होऊ शकतात. आणि तुम्हाला नॉईज पोल्युशन हा किती मोठा प्रश्न आहे, आपण Sound लेसन शिकतोय त्याच्यामुळे नॉईज पोल्युशन इथे आलंच. म्हणून जे काही जे ठिकाणं असतात तिथे सायलेन्स झोन म्हणून डिक्लेअर केलेलं असतं. फॉर एक्झाम्पल हॉस्पिटल्स आहेत किंवा काही जे वृद्ध व्यक्ती वगैरे राहतात की जे खूप वय त्यांचं जास्त आहे, अशा ठिकाणी सुद्धा सायलेन्स झोन किंवा काही मेडिटेशन सेंटर आहे, शाळा आहे, कॉलेजेस आहे, अशा ठिकाणी सायलेन्स झोन म्हणून डिक्लेअर केलेला असतो, कारण की ते विद्यार्थ्यांना आणि इतर सगळ्या लोकांना काय होत असतं, डिस डिस्टर्ब होत असतं, पेशंटला डिस्टर्ब होत असतं. सो अशा पद्धतीने Sound पोल्युशनपासून आपण वाचलं पाहिजे. जे व्हेकल्स चालवतात, टू व्हीलर्स, फोर व्हीलर्स, त्यांनी जोरजोराचे कंटिन्यू हॉर्न्स जे आहेत, बघा तुम्ही सिग्न कधी सिग्नलवरती थांबला आहात का, तिथे बघा तुम्हाला कंटिन्यू काही जे लोक असतात ते बिलकुल पेशन्स नसतात, कंटिन्यू जे हॉर्न्स आहे, रिक्षाचे हॉर्न किंवा तुमचे कारचे हॉर्न्स, कंटिन्यू हॉर्न्स वाजवत असतात आणि त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात काय होत असतं, नॉईज पोल्युशन हे अशा पद्धतीने होत असतं. त्यानंतर अजून नॉईज पोल्युशन कुठे बघायला मिळतं, जे काही लोक जे आहेत आपलं एअरपोर्ट एरियाज आहे, तिथे एअरपोर्ट एरियाजमध्ये पण खूप मोठं नॉईज पोल्युशन असतं, त्याच्यामुळे सुद्धा खूप त्रास होत असतो. किंवा अजून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जिकडनं तुमचे जे स्पेसमध्ये जे एअरक्राफ्ट्स आहेत किंवा स्पेसमध्ये स्पेसशिप जात असतात, रॉकेट्स लॉन्च होत असतात, तिथे पण खूप जास्त हाय लेवलचा Sound क्रिएट असतो. तो इतका डेंजर Sound असतो, एकशे ऐंशी डेसिबलच्या वरती असतो, अगदी कानाचा पडदा फाटून रक्त येऊ शकतं. मग त्यांना एक स्पेसिफिक प्रकारचे कॉर्ड्स किंवा स्पेसिफिक प्रकारचे हेडफोन्स दिलेले असतात, कॉस्टली असतात ते खूप, पण त्याच्यामुळे त्या लोकांच्या कानांचं संरक्षण होत असतं, त्यांच्या पडद्यांचं संरक्षण होत असतं. सो Sound पोल्युशन याच्याविषयी आपण समाजामध्ये अवेअरनेस पण पसरवलं पाहिजे आणि हे Sound पोल्युशनपासून आपण वाचलं पाहिजे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने Sound लेसन हा आपला इथे कंप्लीट झालेला आहे. त्यानंतर अजून तुमच्या टीचर्सच्या मदतीने आपल्या सेलफोनमध्ये, तुमच्या मोबाईलमध्ये काही ॲप्स पण उपलब्ध आहे की ज्या त्या ॲप्सद्वारे कुठलाही Sound ते किती डेसिबलचा आहे, तुम्हाला सारेगमपधनीचा कसं सांगितलं की सा किती सा डेसिबलचा आहे, रे किती डेसिबलचा आहे, त्या पद्धतीने तुम त्या ॲपमध्ये कुठलाही Sound किती डेसिबलचा आहे आणि तो आपल्यासाठी हार्मफुल आहे की युजफुल आहे. मग आता हंड्रेड डी बीच्या वरती आपला हा ऑब्वियसली काय आहे, तो हार्मफुल आहे.
मग हंड्रेड डेसिबलच्या आत म्हणजे पन्नास साठपर्यंतच आपल्या कानाला काय असतो, तो ऑडिएबल असतो किंवा हार्मलेस असतो. सो अशा पद्धतीने त्या ॲपद्वारे तुम्हाला Sound कसा मेजर करायचा हे तुम्हाला आयडिया येऊ शकते. तर तुम्ही असं कुठलंही ॲप जर मोबाईलमध्ये तुमच्या असेल तर कॉमेंटमध्ये लिहा की त्या ॲपचं नाव काय आहे, म्हणजे आपल्या इतर विद्यार्थ्यांनासुद्धा काय होईल, माहिती होणार आहे. तुम्ही सर्च केलं प्ले स्टोअरवरती जाऊन Sound मेजरिंग ॲप तरी तुम्हाला ते फाइंड करता येणार आहे. सो अशा पद्धतीने आज आपला Sound हा लेसन कंप्लीट झालेला आहे. कसा वाटला आजचा हा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.